पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखीन सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी मदत निधीमधून कर्ज वसुली न करण्याचे बँकांना आदेश देण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. तीन हेक्टरच्या वाढीव मर्यादेबाबत शासन निर्णय जारी. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा होत आहे. सरकारच्या माध्यमातून आता तीन हेक्टरपर्यंत या ठिकाणी आता रक्कम देण्याचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. नुकसानग्रस्त एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना निधी वितरणास झाली सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी आहे. जळगाव जिल्ह्यासाठी सरकारने तीनशे कोटी रुपयांचा निधी जाहीर केला असून आता जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील या ठिकाणी एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी वितरणास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहूया. सोयाबीन खरेदीमध्ये सरकारकडून होत आहे दिरंगाई. बाजारामध्ये सध्या नवे सोयाबीन तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांनी विकले जात आहे. त्यामुळे सरकारने हमीभावाने खरेदी सुरू करणे अत्यंत आवश्यक आहे. बाजारामध्ये शेतकऱ्यांची लूट सुरू असताना दुसरीकडे या ठिकाणी सरकार मात्र खरेदी केंद्राचा घोळ घालत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण असून सर-, सरकारवरती शेतकऱ्यांची नाराजी. शेतकऱ्यांना मदत करण्याची दानत दाखवा, रोहित पवार यांचा सत्ताधाऱ्यांवरती घणाघात पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ मदत जमा करण्यामध्ये यावी अशी देखील त्यांनी यावेळी मागणी केली. डुक्कर परवडले पण सरकार नाही, बच्चू कडू यांचे खळबळजनक विधान पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करण्यामध्ये यावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा बच्चू कडू यांनी दिला. ऐन दिवाळीमध्ये लटकली शेतकऱ्यांची नुकसान भरपाई, सर्व्हर डाऊनमुळे रखडली ई केवायसी. ई केवायसी अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाईच्या लाभापासून वंचित. हिवाळ्यामध्ये चपातीसोबत खावी लागणार भाकर, दिवाळीनंतर रेशनवरती मिळणार ज्वारी. सध्या जर पाहायला गेलं तर आता दिवाळीनंतर रेशनवरती या ठिकाणी गव्हासोबत ज्वारी मिळणार असल्याची माहिती. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आणखीन तेहतीस कोटी एकोणीस लाख रुपयांचा निधी, बावीस हजार चारशे चौतीस शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात.
सोयाबीनचे उत्पादन कमी, भाव देखील नाही. शेतकरी मेटाकुटीला, लावलेला खर्चाचा ताळमेळ देखील बसेना. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. देशामध्ये मान्सूनचा पॅटर्न बदलत आहे. गेल्या दहा वर्षामध्ये पाच वेळा सरासरीहून अधिक पाऊस या ठिकाणी पडला असल्याची नोंद. हमीभाव खरेदीकरिता प्रथमच पणन मंडळ नोडल एजन्सी, विदर्भ आणि राज्य पणन महासंघाचे अधिकारी गोठवले. सोयाबीन खरेदी रखडणार. नांदगाव तालुक्यामध्ये एकोणपन्नास कोटी निधी मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत वर्ग करण्याचे आमदारांचे आदेश पाहायला मिळत आहेत. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता नांदगाव येथील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. एकोणपन्नास कोटींचा निधी मंजूर. शेतकऱ्यांना वेड्यामध्ये काढणारं सरकार ताळ्यावरती. दोन नव्हे तर आता तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होणार असून यामध्ये आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने घोषित केल्याप्रमाणे तीन हेक्टरच्या वाढीव मर्यादेबाबत या ठिकाणी आता शासन निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. यामध्ये आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता या ठिकाणी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. पीक विमा परतावा खात्यावरती जमा होण्यास अखेरकार सुरुवात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा काजू या ठिकाणी आता बागायतदारांच्या खात्यावरती अखेरकार पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून नव्वद कोटींपैकी चोपन्न कोटींचा परतावा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला असून उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पीक विमा भरपाई जमा होणार. गोपीचंद पडळकर. जतच्या विकासासाठी कोट्यवधींचा निधी. सध्या जर विचार केला तर आता जत येथील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता कोट्यवधी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पीक विम्याची भरपाई या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती गोपीचंद पडळकर यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी लवकरच दिलासा मिळणार. अतिपावसाने नेली माती, मनरेगामधून शेतकरी पिकवणार माणिक मोती. हेक्टरी तीन लाख रुपयापर्यंत मिळणार शेतकऱ्यांना आर्थिक मदत. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झाला असून आता हेक्टरी तीन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. शेतकऱ्यांच्या मदतीमधून कर्ज वसुली करू नका, फौजदारी गुन्हा दाखल करण्याची आता बँकांना तंबी. शेतकऱ्यांना मिळणार काहीसा दिलासा.
पीक विम्याची एकशे एकवीस कोटींची मदत चौसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे एकवीस कोटी रुपयांचा निधी आज जमा झाला असून अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी वितरित वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बार्शी तालुक्यासाठी अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी एकशे दहा कोटी रुपयांचा निधी मिळणार. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार. एकंदरीत जर विचार केला तर आता सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विशेष करून आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून बार्शी येथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे दहा कोटी रुपयांचा निधी हा जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या यादी अपलोड करण्याचे काम या ठिकाणी झाले असून आता डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना डायरेक्ट बत्तीस हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती कमी जास्त प्रमाणे रक्कम जमा करण्याचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बार्शी तालुक्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तब्बल एकशे दहा कोटी कोटी रुपयांचा निधी आता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांची आणि जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा तालुका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अतिवृष्टीची भरपाई आज शक्य, सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल सादर, दोन टप्प्यांमध्ये रक्कम वितरित. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आज देखील आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल सादर झाले असून आता दोन टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला दहा हजार रुपयांचा भाव देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर मागील वर्षाप्रमाणे यंदाच्या खरीप हंगामामध्ये देखील पावसाने या ठिकाणी शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला म्हणजेच की कापसाला दहा हजार रुपयांचा दर देण्याची मागणी. मराठा आरक्षणावरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची अत्यंत महत्त्वाची माहिती. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा कुणबी समाजाला जारचा फायदा होणार नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा धक्कादायक आणि खळबळजनक या ठिकाणी दावा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. शेतकरी म्हणत होते की आज पैसे येणार की उद्या पैसे येणार, कारण की राज्यातील शेतकऱ्यांना देखील पैशांची अत्यंत आवश्यकता होती. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी पैशांची अत्यंत गरज होती आणि त्यातच सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा.
ऐन हंगामामध्ये रासायनिक खतांची दरवाढ, शेतकऱ्यांपुढे नवीन संकट, आर्थिक नियोजन कोलमडले. सध्या जर विचार केला तर शेतकरी आधीच या ठिकाणी अतिवृष्टी, बाजारभावातील अनिश्चितता अशा संकटांना तोंड देत असताना आता रासायनिक खतांच्या दरवाढीमुळे शेतकऱ्यांपुढे नवीन संकट उभे राहिले आहे. ऐन हंगामामध्ये अचानक दरवाढ झाल्या झाल्यामुळे आता शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपये मिळणार, आमदार बनकर यांची माहिती पाहायला मिळत आहे. निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून निफाड तालुक्यातील एकशे पस्तीस गावातील चौसष्ट हजार सहाशे अडतीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी आता निधी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. निफाड तालुक्यातील एकशे त्रेपन्न गावातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी जमा होणार असल्याची माहिती आमदार बनकर यांनी दिली असून आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. सरकारच्या जारची होळी करून स्वाभिमानीचा जाहीर निषेध, दिवाळी आली तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा नाही. सरकारने सांगितले होते की दिवाळीपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील, मात्र प्रत्यक्षामध्ये अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची नाराजी. आता एक लाख रुपये अनुदानाची मर्यादा रद्द, शेतकऱ्यांना दिलासा. महाडीबीटी कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये बदल पाहायला मिळत आहे. शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये आता महत्त्वाचा बदल करण्यामध्ये आला आहे, ज्यामुळे आता राज्यातील लाखो शेतकऱ्यांची गैरसोय दूर होऊन आता शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. महाडीबी डीबीटी कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये आता बदल. केंद्र सरकार काढणार दुधाळ पशुधनाचा विमा, पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील दोन लाख पशुधनाचा समावेश पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता केंद्र सरकार या ठिकाणी दुधाळ पशुधनाचा पीक विमा काढणार असून पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील दोन लाख पशुधनाचा समावेश. मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याची अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. सरकारच्या माध्यमातून आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता अमरावती देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, अंजनगाव, सुरजी, भातुकली, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, तिवासा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, धारणी, नांदगाव, खंडेश्वर, मोर्शी आणि वरुड अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे आता अमरावती येथील या सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पहूर येथे केळी उत्पादक शेतकऱ्यांचे मोडले कंबरडे, कवडीमोल भावाने व्यापाऱ्यांकडून होत आहे खरेदी. शेतकरी संकटामध्ये सध्या जर पाहायला गेलं तर आता केळी दरातील घसरणीमुळे सध्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून सध्या शेतकरी संकटात.
शेतकऱ्यांना या ठिकाणी आता केंद्राचा दिलासा, एक हजार पाचशे सहासष्ट कोटींची मदत जाहीर. एकनाथ शिंदे यांनी मोदी आणि अमित शहा यांचे मानले आभार. सध्या जर पाहायला गेलं तर आता केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे सहासष्ट कोटींचा निधी. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, शेतकऱ्यांनो सावधान, खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर I D block होणार. चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे या ठिकाणी मिळालेला लाभ आता जिल्हा प्रशासनाकडून वसूल होणार असल्याची माहिती. तीनदा मुदतवाढ देऊनही पीक विम्याकडे पाठ, शेतकरी हिश्शापोटी भरले पंचवीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयांची रक्कम. अहिल्यानगर जिल्ह्याची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरला का? कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती समोर आली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. राज्यातील धरणे तुडुंब, एकशे चौदा धरणांमध्ये शंभर टक्के पाणीसाठा पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये यंदा पावसाने या ठिकाणी चांगलाच धुमाकूळ घातलेला होता, त्यामुळे आता राज्यातील धरणे हे तुडुंब भरले असून राज्यातील एकशे चौदा धरणांमध्ये शंभर टक्के पाणीसाठा असल्याची या ठिकाणी नोंद झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा असेल, तालुका असेल, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.